श्री गुरुचरित्र अध्याय सोळावा गुरुभक्तीचे महात्म्या धौम्य शिष्याची कथा ओम श्री गणेशाय नमहा श्री सरस्वती नमहा श्री श्री कुलदेवताई श्रीपाद श्रीवल्लभ श्रीनुसिंह सरस्वती नमहा नामधारक सिद्धमुनींना म्हणाला स्वामी तुम्ही मला श्री गुरुचरित्र आणखी सविस्तर सांगा सगळे शिष्य तीर्थयात्रेला गेल्यानंतर श्री गुरूंच्या जवळ कोण राहिले पुढे काय घडले ते मला सविस्तर सांगा नामधारकाने असे विचारले असता सिद्धांना अतिशय आनंद झाला ते म्हणाले नामधारका तू खरोखरच धन्य आहेस तू खरोखरच श्रेष्ठ गुरु भक्त आहेस आज तूच माझ्यावर उपकार केले आहेस माझे मन अविद्यारूप गाढ निद्रेत झोपले होते तुझ्यामुळे ते जागृत झाले आहे तू माझा प्राणसखा आहेस तुझ्यामुळे मला सुखलाभ झाला आहे मला श्री गुरु चरित्र आठवले आज तूच मला सुधामृत सागरात लोटले आहेस तू माझ्यावर अनंत उपकार केले आहेस त्यामुळे मी अत्यंत संतुष्ट झालो आहे तुला पुत्रपौत्रांची प्राप्ती होईल तुझ्या घरी कधीही दुःख दारिद्र्य येणार नाही तुला सर्वत्र मानसन्मान प्राप्त होतील तुझ्या घरी अष्टेश्वरे नांदतील श्री गुरु चरित्र साक्षात् काम्भेनू आहे ते चरित्र मी तुला विस्ताराने सांगतो श्री गुरुच्या आज्ञेने सर्व शिष्य तीर्थयात्रेला गेल्यानंतर श्री गुरु वैजनाथ क्षेत्री गुप्तपणे राहिले त्यावेळी त्यांच्याबरोबर मी होतो एक वर्षभर श्री श्रीगुरुंचे तेथे वास्तव्य होते एके दिवशी एक तपस्वी ब्राह्मण श्री गुरुच्या कडे आला व त्यांच्या चरणांवर डोके ठेवून म्हणाला स्वामी मी अज्ञाना सागरात बुडलो आहे माझा उद्धार करा माझे रक्षण करा मी खूप दिवस तप केले पण मला अद्याप आत्मज्ञान झालेले नाही माझे मन एकाग्र होत नाही ज्ञान झाले नाही तर तपश्चर्या व्यर्थ आहे आज तुमचे दर्शन झाल्याने मला अतिशय आनंद झाला आहे तुम्ही ज्या या विश्वाचे तारक आहात तुम्ही सद्गुरु आहात म्हणून मला उपदेश करा म्हणजे मला त्वरित ज्ञान प्राप्ती होईल तो ब्राह्मण असे म्हणाला असता श्री गुरु हसून म्हणाले तू स्वतःला तपासणी म्हणवितोस तेव्हा तुला कोणीतरी गुरु असलाच पाहिजे श्री गुरु असे म्हणाले असता तो तपासणी ब्राह्मण रडत रडत म्हणाला मला गुरु आहेत पण ते अत्यंत निष्ठुर आहेत मला फार त्रास देतात मला वाटेल ते टाकून बोलतात जी कामे करू नये अशी कामे मला सांगतात मला वेदशास्त्र तर भाष्य व्याकरण यातील काहीच शिकवित नाहीत तुझे अंतःकरण अद्याप स्थिर शांत नाही असे म्हणून मला दुसरीच कामे सांगतात पण मी त्यांची कोणतीही आज्ञा मानित नसे त्यामुळे ते माझ्यावर खूप रागावत असत या सर्व त्रासांतून सुटका घेण्यासाठी मी त्यांचा त्याग केला त्या ब्राह्मणाचे हे बोलणे ऐकून श्री गुरुंना हसू आले ते त्याला म्हणाले तू मोठा आत्मघातकी आहेस हे तुझे वर्तन म्हणजे स्वतःचे नाक कापून दुसऱ्याला अपशकून करण्यासारखे आहे तू स्वतःचे गुणदोष पाहत नाहीस आणि आपल्या गुरुचे दोष ओरडून सांगतोस तुझी बुद्धी भ्रष्ट झाली आहे तू गुरुद्रोही आहेस मग तुला प्राप्ती कशी होणार घरात द्रव्याचा ठेवा असताना तो मिळविण्यासाठी रानोरान कशासाठी भटकायचे घरी ताकासाठी दारोदार फिरण्यात कोणता शहाणपणा जो गुरुद्रोही असतो त्याचे एक कल्याण कधीच होत नाही त्या दिवांदकाला ज्ञान प्राप्त कसे होणार जो आपल्या गुरुची मनोभावे सेवा करतो त्याला सर्व प्रकारचे ज्ञान होते अष्टसिद्धी वश होतात यासाठी गुरुला शरण जावे श्री गुरुंनी असे सांगितले असता तो ब्राह्मण त्यांच्या चरणांना वंदन करून हात जोडून म्हणाला स्वामी आपण जगत गुरु आहात मी केवळ अज्ञानी आहे माझा उद्धार करा मला गुरुची ओळख नाही त्यामुळेच माझ्या हातातून प्रमाद घडला मला आता त्याविषयी सविस्तर सांगा त्या ब्राह्मणाने अशी विनंती केली असता श्री गुरुंना त्याची दया आली ते त्याला म्हणाले गुरु हे मात्यापित्या समान असतात गुरु हा ब्रह्मा विष्णू महेश स्वरूप असतो त्याचे आपल्या शिष्यावर निरपेक्ष प्रेम असते म्हणून आपल्या गुरुची अगदी मनोभावे सेवा करावी याविषयी मी तुला एक प्राचीन कथा सांगतो ही कथा महाभारताच्या आधी पर्वात आलेली आहे युगाच्या अखेरच्या काळातील ही कथा आहे त्या काळी धौम्य नावाचे एक थोर ऋषी होते त्यांचा एक आश्रम होता त्या आश्रमात अनेक शिष्य होते ते आपल्या गुरुंची मनोभावे सेवा करून वेदविद्या शिकत होते त्याच आश्रमात अरुणी वेद वेद व उपमन्यू तीन शिष्य आपल्या गुरूंची सेवा करीत वेदाध्ययन करीत होते पूर्वी आपल्या शिष्यांना अनेक प्रकारची कामे करावयास लावत ती कामे शिष्य किती चिकाटीने कष्टाने व आपल्या गुरुवरील परमश्रद्धेने करतात याची ते परीक्षा घेत असत मग सर्व कसोट्यांवर उतरलेल्या शिष्यावर तत्काळ कृपा करून त्याच्या मनोकामना पूर्ण करीत धौम्य ऋषी याच परंपरेतील होते एकदा काय झाले पावसाळ्याचे दिवस होते आकाशात काळे काळे मेघ जमले होते भौम्य ऋषी आपल्या आश्रमात विद्यार्थ्यांना शिकवित होते त्याचवेळी मोठा वारा सुरू झाला विजा चमकू लागले आणि एकदम मुसळधार पाऊस सुरू झाला पाण्याचे लोट वाहू लागले भौम्य ऋषी मोठ्या काळजीत पडले ते आपल्या शिष्यांना म्हणाले इतका मोठा पाऊस पूर्वी कधी पडला नव्हता आपल्या भाताच्या शेताचा बांध घट केला नाही तर शेतातील पाणी वाहून जाईल व वा सगळं पीक वाया जाईल हे शब्द ऐकताच सगळे शिष्य एकमेकांकडे पाहू लागले आता आपल्यापैकी कुणाला तरी गुरुदेव आज्ञा करणार म्हणजे आता पावसात भिजावे लागणार काय ही कटकट -कट। असा विचार करून काहीतरी कारण काढून एक एक शिष्य त्या शिष्या तारुणी नावाचा जो शिष्य होता तो अत्यंत नम्र कष्टाळू होता गुरुंनी सांगितलेले कोणतेही काम करण्यास तो एका पायावर उभा असे आपल्या गुरूंवर त्याची नितांत भक्ती होती कोणत्याही कामाची त्याला लाज वाटत नसे अरुणी हात जोडून आपल्या गुरुंना म्हणाला गुरुदेव मला आज्ञा करा मी जातो व बांध पक्का करून येतो म्हणाले तरी करू नकोस धावत शेतात गेला पाऊस होता शेताचा बांध फुटला होता व त्यातून पाणी जोरात वाहून जात होते आरुणीने मोठे मोठे दगड आणून टाकले माती घातली पण पाण्याला इतका उभा होता की आडवे सगळे दगड वाहून जात होते त्याच्या सगळ्या प्रयत्नांवर पाणी पडले त्याला अतिशय वाईट वाटले आता काय करायचे अरुणी पुढे मोठा प्रश्नच उभा राहिला बांध घट कसा करायचा पाणी कस अडवायचं आपण काही जमत नाही म्हणून तसंच परत नाही जायचं छे छे हे होणे नाही प्राण गेला तरी चालेल पण तसेच परत नाही जायचं अरुणीने निश्चयपूर्वक ठरविले विचार करता करता त्याला एक चांगली युक्ती सुचली शेताचा बांध जेथे फुटला होता तेथे तो आडवा पडला त्यामुळे वाहून जाणारी माती दगड त्याच्या शरीराला चिकटून बसली त्यामुळे चांगला बांध तयार झाला जीवंत बांधापुढे पाण्याला हार खावी लागली आता शेतातून पाण्याचा एक थेंब सुद्धा वाहून जात नव्हता आरुणी मोठ्या आनंदाने आपल्या गुरुंचे स्मरण करीत होता संध्याकाळ झाली तरी आरुणी तसाच होऊन होता रात्र झाली तरी आरुणी परताश्रमात आला नाही धौम्य ऋषी मोठ्या काळजीत पडले ते उठले मशाल पेटविली व तिच्या प्रकाशात ते शेतात गेले पण अरुणी कुठे दिसत नव्हता अरे अरुणी बाळा कुठे आहेस रे अशा हाक मारू लागले पन स्थेर जाले। लागले पण स्थिर उत्तर व्याकुळ झाले शेतात शोधू आणि त्यांना आश्चर्याचा धक्काच बसला जेथे बांध फुटला होता तेथे सारे पाणी अडविण्यासाठी अरुणी आडवा पडला होता त्याचे सगळे शरीर चिखलाने माखले होते त्याची शुद्ध गेली होती शरीर पार गारठले होते सारा प्रकार धौम्य ऋषींच्या लक्षात आला त्यांच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले त्यांनी अरुणीला उचलून आश्रमात आणले त्याचे शरीर पुसले गरम पाण्याने शेकले थोड्या वेळाने अरुणी सावध झाला त्याने झालेला सगळा प्रकार सांगितला त्याची कर्तव्यनिष्ठा व गुरुभक्ती पाहून त्यांचे अंतःकरण भरून आले त्यांनी मोठ्या वाचल्याने त्याला जवळ घेतले त्याच्या मस्तकावर वरदहस्त ठेवून म्हणाले बाळ अरुणी तुझ्या भक्तीने मी प्रसन्न झालो आहे तुला सर्व विद्या प्राप्त होतील तुझे जीवन सुखी होईल त्यांच्या आशीर्वादाने अरुणी तत्काळ महाज्ञानी झाला दुसऱ्या दिवशी धौम्य ऋषी त्याला म्हणाले अरुणी तुझे अध्ययन पूर्ण झाले आहे सेवेच्या रूपाने तू मला गुरुदक्षिणाही दिली आहेस आता तू आपल्या घरी परत जा विवाह करून सुखाने संसार कर आपल्या गुरूंचा निरोप घेऊन अरुणी आपल्या घरी परत गेला पुढे हा अरुणी एक थोर ऋषी म्हणून प्रसिद्ध पावला गुरूंचा आशीर्वाद खरा झाला अरुणी निघून गेल्यावर धौम्य ऋषींनी आपला दुसरा शिष्य वेद वेद याची परीक्षा पाहण्याचे ठरविले बैद हा अरुणीप्रमाणेच आपल्या गुरुंची सेवा करीत होता एके दिवशी त्याला म्हणाले तुला मी आता एक सांगतो ते एक। तु आता एक ऐक तू आपल्या शेताकडे तेथेच राहून आपल्या भातशेतीची कर पीक तयार झाले की धान्य घरी आण धौम्य ऋषींनी अशी आज्ञा करताच बैद मोठ्या आनंदाने शेताकडे गेला व शेतीची अगदी चांगल्या प्रकारे देखभाल करू लागला तो दिवस रात्र शेतात काम करीत होता भाते शेती तयार झाल्यावर त्याने कापणी केली जोडपणी केली व खळ्यात धान्याची रास केली मग त्याने आश्रमात जाऊन सांगितले धान्य तयार झाले आहे आता काय करू करूम ऋषी म्हणाले तू खूप कष्ट केले आहेस आता तयार झालेले धान्य घेऊन ये असे सांगून त्यांनी त्याला एक रेडा जुंपलेला गाडा दिला बैठक गाडा घेऊन शेतात गेला त्याने दोन खंडी भात गाड्यात भरले व तो धान्याचा गाडा घेऊन आश्रमाकडे निघाला पण तो दोन खंडी भात रेड्याला ओढवेना आता काय करायचे असा बैदापुढे प्रश्न निर्माण झाला शेवटी त्याने जोखडात स्वतःची मान अडकविली व तो रेड्यासह गाडा ओढू लागला वाटेत चिखलात रेडा रुतला खूप प्रयत्न केले तरी काही केल्या रेडा चिखलातून बाहेर येईना आता काय करायचे असा त्याच्या पुढे प्रश्न उभा राहिला मग त्याने रेड्याला मोकळे केले व रेड्याच्या गळ्यामधील फास स्वतःच्या गळ्याभोवती बांधला व खांद्याच्या आधाराने तो गाडा ओढू लागला गाडा खूप जड होता त्यामुळे तो ओढताना त्याच्या गळ्याला फास लागला त्याचा जीव कासावीस झाला पण तो डगमगला नाही थांबला नाही त्याने मोठा नेट लावून गाडा ओढत ओढत आश्रमात आणला बैदाची ती अवस्था पाहून मनात त्याच्याविषयी अपार करुणा जाली। बैदाला सोडवून मोठ्या प्रेमाने त्याला गाढ भक्ती कर्तव्य निष्ठा पाहून धौम्य ऋषी प्रसन्न झाले त्यांनी त्याच्या मस्तकावर वरदहस्त ठेवून त्याला आशीर्वाद दिला तू सर्व शास्त्र संपन्न होशील त्याच्या क्षणी त्याला सर्व विद्या प्राप्त झाल्या मग तो आपल्या गुरुंना वंदन करून स्वगृही परत गेला भौम्य ऋषींचा तिसरा शिष्य उपमन्यू तोही आपल्या गुरुंची मनोभावे सेवा करीत असे भौम्य ऋषी आपल्या शिष्यांची अगदी कसून परीक्षा घेत असत व मगच त्यांच्यावर कृपा करीत असत उपमन्यूची भूक मोठी होती त्यामुळे तो खूप खात असे अशा आहारामुळे त्याची बुद्धी जड झाली होती त्यामुळे विद्याभ्यासात त्याची प्रगती होत नसे यावर गुरुंनी एक उपाय शोधून काढला त्यांनी त्याला दाई कुरे चारण्याचे काम दिले गुरुंच्या आजनेने तो दररोज गुढे वासरे रानात घेऊन जात असे उपमन्यू उपमन्यु चरत असे व त्या संध्याकाळी परत आणीत असे आता याची परीक्षा घ्यायची असे ठरविले नेहमीप्रमाणे उपमन्यू संध्याकाळी गायी घेऊन परत आला तेव्हा त्याला विचारले बाळ उपमन्यू मी तर तुला खायला काहीही देत नाही तरी सुद्धा तुझे शरीर इतके पुष्ट कसे उपमन्यू म्हणाला गुरुदेव गुढे वासरे रानात चरत असताना मी दुपारच्या वेळी जवळपासच्या चार घरी अन्नाची भिक्षा मागतो व जेवतो गुरु धौम्य म्हणाले अरे मिळालेली भिक्षा मला अर्पण केल्याशिवाय खाणे योग्य नाही ते पाप आहे तेव्हा जी भिक्षा मिळेल ती प्रथम मला देत जा गुरुंच्या रचने उपमन्यू वागू लागला पण गुरु त्या भिक्षेतील एक घासही उपमन्यूला देत नसत काही दिवसांनी गुरुंनी पुन्हा विचारले बाळ आता तू काय खातोस उपमन्यू म्हणाला गुरुदेव पहिली भिक्षा तुम्हाला देतो व दुसरी भिक्षा मी खातो तेव्हा गुरु म्हणाले अरे दोन वेळा भिक्षा मागणे पाप आहे उपमन्युने गुरुंच्या आज्ञेचे पूर्ण पालन केले तरी सुद्धा त्याचे शरीर पूर्वीसारखेच पुष्ट काही दिवसांनी पुन्हा पूर्वीसारखा पाहून बाळ आता काय खातोस उपमन्यू म्हणाला की त्यांच्या तोंडातून दूध बाहेर गळते गळणारे ते दूध मी द्रोणात धरून पितो तेव्हा गुरु म्हणाले अरे रे ही तर सर्वात वाईट गोष्ट पुष्टे काही खाल्ले असता माणसाची बुद्धी मंद होते उपमन्यूने तेही सोडून दिले आता त्याला उपवास धडू लागला काय खावे त्याला समजेना तो बुकेने अगदी कासावीस होत असे संध्याकाळी परत येताना त्याच्या अंगात अगदी नसे एके दिवशी रानात रुईच्या पानातून पांढरा शुभ्र चीक गळत असल्याचे उपमन्यूने पाहिले त्याला वाटले ते दूध आहे हे, हे उष्टे दूध नाही असा विचार करून त्याने पानांच्या द्रोणात तो चीक धरला दूध समजून तो प्याला पण पिता पिता त्याच्या डोळ्यात चीक गेला त्यामुळे त्याची दृष्टीच गेली तो आंधळा झाला त्याला समोरचे काहीही दिसेनासे झाले आता गुरांना घरी कसे न्यायचे त्याच्यापुढे मोठाच प्रश्न पडला आता आपणास गुरुदेव रागावणार त्यांना काय सांगायचे तरीही तो तसाच चालत गाई हाकू लागला परंतु एका विहिरीत पडला दृष्टी गेल्यामुळे त्याला विहिरीतून बाहेर पडता येईना संध्याकाळ झाली गोरी आश्रमात परत गेली अजून उपमन्यू कसा आला नाही याबद्दल ऋषींना काळजी वाटू लागली ते त्याला शोधण्यासाठी रानात गेले ते त्याला मोठ्याने हाका मारू लागले गुरुंचे शब्द कानी पडताच विहिरीत पडलेला उपमन्यू मोठ्यांदा म्हणाला गुरुदेव मी येथे विहिरीत पडलो आहे तू विहिरीत कसा पडलास असे त्यांनी विचारले असता उपमन्यूने जे घडले ते सर्व सांगितले ते ऐकताच हौमे ऋषींना अतिशय वाईट वाटले त्यांच्या मनात अपार कृपा आली त्यांनी उपमन्यूला अश्विनी कुमारांचे स्मरण करण्यास सांगितले त्याने अश्विनी कुमारांचा धावा करताच प्रसन्न झालेल्या अश्विनी कुमारांच्या कृपेने उपमन्यूला पुन्हा दृष्टी आली तो विहिरीतून बाहेर आला त्याने आपल्या कृपासागर गुरुदेवांच्या चरणांना भक्तीभावाने वंदन केले उपमन्यूचा त्याची गुरुवरील पाहून त्याला पोटाशी धरले प्रसन्न झालेल्या वरदहस्त उपमन्यूच्या मस्तकावर ठेवला त्याच क्षणी उपमन्यूला सर्व विद्या प्राप्त झाल्या त्याने त्याला घरी जाण्यास परवानगी दिली ऋषी त्याला म्हणाले तुला सर्व विद्या प्राप्त झाल्या आहेत आता तू घरी जाऊन सुखाने संसार कर तुला खूप मोठी कीर्ती प्राप्त होईल तुला अनेक शिष्य मिळतील शिष्य मोठा ज्ञानी व पराक्रमी होईल गुरुदक्षिणा म्हणून तो शेषाला जिंकून कुंडले आणून देईल जनमेजय राजाला सर्पसत्रात मदत करेल इंद्राला तक्षकासह शरण आणील ऋषींनी असा आशीर्वाद दिला असता उपमनि आनंदाने स्वगृही गेला सिद्ध म्हणाले नामधारका गुरुसेवेची आदर्श उदाहरणे व गुरुसेवेचे महात्म्या या विषयी श्री गुरु नृसिंह सरस्वतींनी त्या तापसी ब्राह्मणाला धौम्य ऋषींच्या कथा सांगितल्या त्या कथा सांगून श्री नृसिंह सरस्वती ब्राह्मणाला म्हणाले तू गुरु कडक बोलतात वाटेल ती कामे सांगतात म्हणून त्यांचा त्याग करून येथे आलास तू मोठा गुरुद्रोही आहेस तू आपल्या गुरुंची निंदा केलीस हे महापाप आहे श्री गुरु नृसिंह सरस्वती असे बोलले असता तो तापसी ब्राह्मण पश्चातापाने पळून निघाला मोठ्यांदा रडू लागला स्वतःची निंदा करू लागला गुरुद्रोहाचे प्रायश्चित्त म्हणून मी आता प्राणत्याग करतो असे बोलू लागला या वचनानुसार त्या ब्राह्मणाचे गुरुद्रोहाचे पाप नाहीसे झाले श्री कृपेने त्या ब्राह्मणाला सर्व विद्या प्राप्त झाल्या मग श्री गुरु त्याला म्हणाले आता तू तुझ्या गुरुच्या कडे परत जा ते तुझा स्वीकार करतील तू त्यांची सेवा कर यातच तुझे कल्याण आहे त्या तपस्वी ब्राह्मणाने ते मान्य केले व तो आपल्या गुरूंकडे गेला सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले तो ब्राह्मण निघून गेल्यावर श्रीनृसिंह सरस्वती कृष्णा नदीच्या तीरावर भिल्लवडी येथे गेले तेथील वास्तव्यात त्यांचा महिमा सर्वत्र पसरला त्याविषयीची कथा नंतर सांगतो अशा रीतीने श्री गुरु चरित्रामृतातील गुरुभक्तीचे महात्म्य धौम्य शिष्याची कथा नावाचा अध्याय सोळावा समाप्त